श्रावण महिन्यातला पहिला सण नागपंचमी मंगळवारी साजरा करायचा आहे. प्राचीन कथेनुसार सत्येश्वरी नावाची देवी होती. तिच्या भावाचा मृत्यू नागपंचमीच्या आदल्या दिवशी झाला होता. त्या दिवशी तिने अन्नपाणी ग्रहण केले नाही. तिला नागस्वरूपात भाऊ दिसला. त्याचवेळी नागदेवतेने वचन दिले की या दिवशी जी बहीण माझी पूजा करेल तिचे रक्षण मी आयुष्यभर करीन. तेव्हापासून नागपंचमीच्या आदल्या दिवशी प्रत्येक बहीण आपल्या भावासाठी अन्नपदार्थ न खाता उपवास करते. तर तुमच्या लक्षात आलंच असेल की भावाचा उपवास हा दोन्ही वेळेला फराळीचे पदार्थ खाऊन ज्या पद्धतीने आपण एकादशीचा उपवास करतो त्याच प्रकारे करायचा आहे. पण श्रावणातला पहिला सोमवार आणि भावाचा उपवास एकाच दिवशी आला असल्याने ज्या महिला सोमवार संध्याकाळी जेवण करून सोडतात त्यांनी भावाचा उपवास आणि सोमवार कधी सोडायचा? तर सकाळी फराळीचे पदार्थ खाऊन रात्रीच्या वेळेस सुद्धा तुम्ही फराळीचे मीठ घालून केलेले पदार्थ खाऊन तुम्हाला दोन्ही वेळेस उपवासाचे पदार्थ खाऊनच सोमवार आणि भावाचा उपवास करायचा आहे. आणि मंगळवारी सकाळी नागपंचमीची पूजा झाल्यानंतर जे काही गोड पदार्थ अन्नपदार्थ तुम्ही बनवले आहेत त्याच स्वयंपाकाचा नैवेद्य तुम्हाला नागपंचमीच्या पूजेच्या वेळेस दाखवायचा आहे आणि तेच पदार्थ खाऊन तुम्हाला उपवास सोडायचा आहे.